व्यक्त करतो. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा दिवशी गुरु हा शिष्याला आशीर्वाद देत असतो. या सभागृहामधील सर्व सिनियर मंडळी यांना माझी विनंती आहे का या सभागृहामध्ये आम्ही पहिल्यांदा पहिली टर्म आहे आमची आणि आपण या गुरुपौर्णिमानिमित्त गुरु म्हणून आम्हाला शिष्याला आशीर्वाद दिला पाहिजे, आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे. जर आपण सिनियर मंडळी तितके वेळ बोलली तर आमच्या तरुणाचं काय होणार? आज या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यावर बोलत असताना आपल्या वारकरी संप्रदायामधील सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं
त्यांना मांडू द्या, त्यांना मांडू द्या.
श्रद्धास्थान असलेलं पंढरपूर,
त्यांना मांडू द्या, नंतर बोला, नंतर बोला.
आमची नाथाची पालखी ही पंढरपूरला जात असती. जो आपला पैठण ते
बरं, एक सांगा, एक मिनिट.
एक चांगलंच बोलणार आहे, खराब नाही.
काय काय तुमची हरकत आहे?
अध्यक्ष महोदय, मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी सिनियर लोकांना गुरु म्हटलं आणि ते सध्या पहिली टर्म आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही 5 टर्म निवडून या आणि त्यानंतर आमचे गुरु बना.
चला चला, सुरू करा.
आपला पंढरपूर ते पैठण जो पालखी मार्ग आहे, अनेक वर्षापासून तो रस्ता रखडलेला आहे आणि ज्यावेळेस नाथाची पालखी त्या रस्त्यानं जाते, अनेक शेकडो दिंड्या त्या पालखीच्या सोबत असतात, अनेक वारकरी, लाखो वारकरी भाविक त्या पालखीमध्ये असतात. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अजून भूसंपादन झालेलं नाही. ज्या ठिकाणी भूसंपादन झालेलं आहे त्या शेतकऱ्याला अजून अद्याप मावेजा त्या ठिकाणी मिळालेला नाही. तर माझी या औचित्याच्या माध्यमातून विनंती आहे की आपण मुख्यमंत्री साहेबांच्या समेत त्या पालखी रस्त्यासंदर्भात एक बैठक आयोजित करावी, ही या ठिकाणी विनंती आहे. आणि दुसरा विषय माझा अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलन असतील, ओबीसीचे आंदोलन असतील, यामध्ये आंदोलन करत असताना शिस्तबद्ध हे आंदोलन झालेले आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन या ठिकाणी झालेले आहे. पण प्रशासन असेल, आंदोलनकर्ते तरुण बांधव असतील, यांच्यात कुठला वाद झाला त्या निमित्ताने त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्या ठिकाणी झालेले. आज या ठिकाणी शासकीय नोकरीमध्ये असेल, एज्युकेशनमध्ये असेल, त्यांचा पासपोर्ट असेल, त्यावेळेस शासनानं सांगितलं होतं हे गुन्हे मागे घेतले जातील, पण अद्याप ते गुन्हे मागे घेतलेले नाही. माझ्या तरुण बांधवांना शासकीय नोकरीमध्ये असेल, विविध शिक्षण एज्युकेशनमध्ये असेल, ते फौजदारी गुन्हे असल्यामुळं त्यांना अडचण येते. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे का शासनाने जो निर्णय घेतलेला आहे हे गुन्हे मागे घ्यायचे, तर आपण ते जर गुन्हे तात्काळ मागे घेतले तर निश्चित माझ्या तरुणांना कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी त्याचा फायदा होईल. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदयाचे मनापासून धन्यवाद.
सन्माननीय सदस्य विश्वजित कदम.